नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे AL Academy या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज 8 फेब्रुवारी 2024 रोजी म्हणजेच आज झालेला जिल्हा न्यायालय भरती पेपर यामध्ये विचारण्यात आलेले काही अतिसंभाव्य प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज कव्हर करणार आहोत. या कारणास्तव मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक व चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब लगेच करायचं आहे, का तर अशी नवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपणास नक्की मिळत राहील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, पटना उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? पटना येथील उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच विनोद चंद्रन हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, मराठी भाषेत नाट्यछटाकार म्हणून कोणाला ओळखले जाते? मराठी भाषेत नाट्यछटाकार म्हणून कोणाला ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच शंकर गर्गे यांना. पुढचा प्रश्न, आंध्र प्रदेश राज्याची नवीन निर्माण होणारी राजधानीचे नाव काय आहे? आंध्र प्रदेश या राज्याची नवीन निर्माण होणारी राजधानी नाव काय आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच अमरावती हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भारतातील रेशीम उत्पादनासाठी अग्रेसर असलेले राज्य कोणते? भारतातील रेशीम उत्पादनासाठी अग्रेसर असलेले राज्य ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच केरळ हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, चंद्रपूर व गडचिरोली जिल्ह्याची उत्तर दक्षिण सरहद्द कोणत्या नदीमुळे निर्माण झाली आहे? चंद्रपूर व गडचिरोली जिल्ह्याची उत्तर दक्षिण सरहद कोणत्या नदीमुळे निर्माण झाली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच वैनगंगा या नदीमुळे हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, कोणत्या देशासोबत भारताने नमामि गंगे योजनेकरिता करार केला आहे? कोणत्या देशासोबत भारताने नमामि गंगे योजनेकरिता करार केला आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच जर्मनी देशासोबत हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, आशियातील पहिल्या महिला रेल्वे लोको पायलट कोण आहेत? आशियामधील पहिल्या महिला रेल्वे लोको पायलट कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच सुरेखा यादव हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, इलाहाबाद उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? इलाहाबाद उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 3 अरुण भन्साली हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, नवोढा या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? नवोढा या शब्दाचा समानार्थी शब्द ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच नववधू हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी अंशाभ्यस्त शब्द ओळखा. मित्रांनो, पुढीलपैकी अंशाभ्यस्त शब्द ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच घरबीर हा अंशाभ्यस्त शब्द आहे. पुढचा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ कोठे आहे? छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ कोठे आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच मुंबई या ठिकाणी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना कोणत्या दिवशी झाली? महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना ऑप्शन क्रमांक 2 1 ऑगस्ट 1962 हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती कृष्णा नदीच्या उजव्या तीरावरील उपनदी नाही? खालीलपैकी कोणती कृष्णा नदीच्या उजव्या तीरावरील उपनदी नाही? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच एर्ना ही नदी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, ज्याच्या हाती ससा तो पाराधी यामध्ये आलेले सर्वनामे कोणत्या प्रकारची आहेत? ज्याच्या हाती ससा तो पाराधी यामध्ये आलेली सर्वनामे कोणत्या प्रकारची आहेत? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच संबंधी व दर्शक या प्रकारची हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, छत्तीसगड उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? छत्तीसगड उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच रमेश सिन्हा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाने समान नागरी कायद्याच्या मसुद्याला मंजुरी दिली आहे? कोणत्या राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाने समान नागरिक कायद्याच्या मसुद्याला मंजुरी दिली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच उत्तराखंड हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, सुरत हे गुजरात राज्यातील कितवे आंतरराष्ट्रीय विमानतळ ठरले आहे? सुरत हे गुजरात राज्यातील कितवे आंतरराष्ट्रीय विमानतळ ठरले आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे तिसरे आंतरराष्ट्रीय विमानतळ हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या शब्दाचे सामान्य रूप होत नाही? खालीलपैकी कोणत्या शब्दाचे सामान्य रूप होत नाही? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच हत्ती या शब्दाचे हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, दरकेसा टेकड्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहेत? दरकेसा टेकड्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहेत? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच गोंदिया जिल्ह्यात हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, केंद्र सरकारच्या माहिती व प्रसारण मंत्रालयाच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? केंद्र सरकारच्या माहिती व प्रसारण मंत्रालयाच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच राजेश अग्रवाल हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, जागतिक कर्करोग दिन केव्हा साजरा केला जातो? जागतिक कर्करोग दिन केव्हा साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 4 फेब्रुवारी या दिवशी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, गर्जा महाराष्ट्र माझा या गीताचे गायक कोण आहेत? गर्जा महाराष्ट्र माझा या गीताचे गायक कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच शाहीर साबळे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, पावसात भिजण्याचा आनंद विलक्षण असतो या वाक्याचा प्रकार ओळखा. पावसात भिजण्याचा आनंद विलक्षण असतो या वाक्याचा प्रकार ओळखा. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच केवल वाक्य हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया, देशबंधू म्हणून खालीलपैकी कोणास ओळखले जाते? देशबंधू म्हणून खालीलपैकी कोणास ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे चित्तरंजन दास यांना हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी भारताचे गृहमंत्रीपद कोणी भूषवलेले नाही? खालीलपैकी भारताचे गृहमंत्रीपद कोणी भूषवलेले नाही? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे पृथ्वीराज चव्हाण हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यातील सिमलीपाल राष्ट्रीय उद्यानामध्ये काळा वाघ आढळून आला आहे? कोणत्या राज्यातील सिमलीपाल राष्ट्रीय उद्यानामध्ये काळा वाघ आढळून आला आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच ओरिसा या ठिकाणी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याने स्वामी विवेकानंद युवा शक्ती योजना सुरू केली आहे? कोणत्या राज्याने स्वामी विवेकानंद युवा शक्ती योजना सुरू केली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच कर्नाटक राज्याने हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, तम या शब्दाचा शब्दयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा. तम या शब्दाचा शब्दयोगी अव्ययाचा प्रकार. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे तुलनावाचक हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी अव्यय साधित विशेषणाचे योग्य उदाहरण कोणते? पुढीलपैकी अव्यय साधित विशेषणाचे योग्य उदाहरण. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच पुढची गल्ली हे उदाहरण योग्य होईल. पुढचा प्रश्न, दिलेल्या पर्यायापैकी नाम नसलेले पर्याय कोणते? दिलेल्या पर्यायापैकी नाम नसलेले पर्याय कोणते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच मीठ हे आपलं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.